सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास सहावा. चातुर्य विवरण. श्रीराम. पितापासून कृष्ण झाले, भूमंडळी विस्तारले, तेणे विण उमजले हे तो घडेना. आहे तरी स्वल्प लक्षण सर्वत्रांची साठवण. अधम आणि उत्तम गुण तेथेची असती. महीसुत सरसाविला सरसावून द्विधा केला, उभयता मिळून चालिला हा कार्यभाग. श्वेता श्वेतास गाठी पडता मध्ये कृष्ण मिश्रित होता, इहलिक समर्थता होत आहे. विवरता याचा विचार मूर्ख तोची होये चतुर, सद्य प्रचित साक्षात्कार परलोकींचा. सकळास जे मान्य तेची होतसे सामान्य, सामान्यास अनन्य होई जेत नाही. उत्तम मध्यम कनिष्ठ रेखा अदृष्टीची गुप्तरेखा, चत्वार अनुभव सारिखा होत नाही. चौदा पिढ्यांचे पवाडे सांगती ते शहाणे की वेडे, ऐकल्याने घडे की न घडे ऐसे पहावे. र्या तितुकी पुसोन जाते प्रत्यक्ष प्रत्यय ते, डोळे झाकणी करावी ते काय निमित्त. बहुतांचे बोली लागले ते प्राणी अनुमानी बुडाले, मुख्य निश्चय चुकले प्रत्ययास. उदंडाचे उदंड ऐकावे परी ते प्रत्यय पहावे, खरे खोटे निवडावे अंतर्यामी. कोणासी नव्हे म्हणोने समजावे अपाये उपाये, प्रत्यय घ्यावा बहुत काय बोलोनिया. माणूस हे कांड आणि कच्चे मान्य करावे तयाचे, येणे प्रकारे बहुतांचे अंतर राखावे. अंतरी पिळ पेच वळसा तोची वाढवी बोवसा, तरी मग शहाणा कैसा निवहू नेणे. वेडे करावे शहाणे तरीच जिणे श्लाघ्यवाणे, उगेच वादांग वाढविणे मूर्खपण. मिळून जाऊन मेळवावे पडी घेऊन उलथावे, काहीच कळोने दावे विवेक बळे. दुसऱ्याचे चालणे चालावे, दुसऱ्याचे बोलणी बोलावे, दुसऱ्याचे मनोगत जावे मिळोनिया. जो दुसऱ्यांच्या हितावरी तो विपट काहीच न करी, मानत मानत विवरी अंतर तयाचे. आधी अंतर हाती घ्यावे मग हळूहळू कलावे, नाना उपाय न्यावे परलोकास. हे कांडास हे कांड मिळाला तेथे गलबलाची झाला, कलहो उठता चातुर्याला वाव कैचा. उगीच करीती बडबड परी करून दाखविणे हे अवघड, परस्थळ साधणे जड कठीण आहे. थके चपेटे सोसावे नीच शब्द साहत जावे, प्रस्तावोन परता परावे आपले होती. प्रसंग जाणोनी बोलावे जाणपण काहीच न घ्यावे, लीनता धरून जावे तेथे तेथे.
कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे. भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षून सोडावी. बहुती काहीतरी सापडे विचक्षण लोकी मित्री पडे. उगेच बैसता काहीच न पडे फिणे विवरणे. सावधपणे सर्व जाणावे वर्तमान आधीच घ्यावे. जाऊ ये तिकडे जावे विवेके सहित. नाना जिनस पाठांतरे निवती सकळांची अंतरे. लेहो न देता परोपकारे सीमा सांडा. जैसे जयास पाहिजे तैसे तयास दिजे. तरी मग श्रेष्ठची होईजे सकळा मान्य. भूमंडळी सकळांस मान्य तो म्हणोने सामान्य. कित्येक लोक अनन्य तया पुरुषास. ऐसी चातुर्याची लक्षणे चातुर्ये दिग्विजय करणे. मग तयास काय उणे जेथ तेथे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्य विवरण नाम समास सहावा. श्रीराम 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 श्रीराम.